Raj Thackeray Beed दौऱ्यावर आहेत. त्यांचा ताफा Beed मध्ये पोहोचताच ठाकरे गटाकडून सुपाऱ्या टाकत राज ठाकरेंच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मनसैनिक आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा देखील झाला. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. तर जरांगे पाटील यांचं आंदोलन शांततेत सुरू असताना त्या विरोधात त्यांनी केलेले वक्तव्य खपवून घेणार नसल्याचा इशारा यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिला. तर सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट आम्ही करू असा इशारा मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटाला दिला. तर राज ठाकरेंच्या गाडीवर सुपारी फेकणाऱ्या 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. राज ठाकरेंच्या Beed दौऱ्यामध्ये त्यांच्या ताफ्यावर सुपारी फेकण्यात आली. ठाकरे गटाने यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील केली. दरम्यान राज ठाकरेंच्या गाडीवर सुपारी फेकणाऱ्या 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. खरं तर आज 1 वाजता राज ठाकरेंची पत्रकार परिषद देखील होती. ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
लोकसभेला पण दिल्लीला जाऊन आदिल शाह कडून सुपारी घेऊन आले, परत विधानसभेला पण सुपारी घेऊन आले. परत आता आमचे जरांगे पाटील उपोषणाला बसले. मराठा समाजाच्या लहान लेकरासाठी आज ते लढा जीवाची त्यांची बाजी लावलेली, परत त्याच्या विरोधामध्ये ते बोलायला लागले. मग ह्यांनी नेमकी सुपारी कुणाची घेऊन आली हे विचारासाठी एक आम्ही आलो त्यांना.
उबाठा सगळ्या maharashtra सैनिकांकडनं सांगतोय, सुरुवात तुम्ही केली आहे, याचा शेवट आम्ही करणार.
आता आपण 8 लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
काय पुढची कारवाई काय
Raj Thackeray आज थांबणार आहेत का Beed शहरात?
8 काय कारवाई असणार आहे पुढची नेमकी?
म्हणजे आवश्यक ते कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करू.
आता परिस्थिती कशी आहे सध्या?
म्हणजे राज ठाकरे Beed मध्ये थांबणार आहेत, परिस्थिती कशी आहे?
शांतता आहे, बंदोबस्त आहे.
Zee 24 taas.